अ, नमस्कार काका, आपला परिचय सांगा ना.
नमस्कार. सखाराम नागाजी कानडे,
गाव, तालुका जालना.
उटवत, जालना.
बरं, आपण कोणता वाण लावले?
जी आहे धरतीचे.
जियान. कोणत्या कंपनीचे? धरतीचे. बरं, कसे वा कसा वाटतंय वाण?
चांगलं आहे. आता एक एक भांडेल पाच पाच बोंड आहे ना, नाही चांगलं वाटलं. पन्नास साठ काही आहे. पाणी नसताना त्या मानानं कोरडं होतं समजा.
बरं, म्हणजे लागण्याची पद्धत कशी आहे?
तीन बाय एक आहे.
तीन बाय लावण्याची.
हं. तीन बाय एक.
बरं, आता तुम्ही जे शेंडे जे खोडलेले किंवा तुमची प खालची का का गळफांदी जे खोल ती किती दिवसात को आपण हे केलेले?
गळफांदी काढलेली, गळफांदी तीस दिवसानंतर काढली.
तीस दिवसानंतर काढलेली आहे. बरं बरं आता तुम्हाला असं वाटतंय का डबल फ्लॅश पण चांगला येईल अजून?
पाणी असलं तर येतो पाणी नाही यावर्षी त्याच्यामुळे.
पाणी असलं तर येतो. बरं, तर बरं, बोंड लागण्याची पद्धत कशी आहे? जवळजवळ एक लांब लांब?
चांगले नाही का, चार इंच तीन इंच
हम्म, हम्म.
चांगली बोंडला एका भाजीला सहा सात बोंड सापडले तर
बरं बरं तुमच्याकडे बऱ्याच बऱ्याच कंपनीचे वाण आहेत बरं का.
आहे ना.
आपल्या कंपनीची याची बोंडाची साईज टपोरी आहे की छोटी आहे?
चांगली चांगली मोठी साईज आहे. सहा सहा ग्राम सहा ग्रामचे बोंड आहे.
मोठी साईज. किती किती पाकळीचं आहे? हां, किती पाकळीचं?
पाच पाच पाकळीचे
पाच पाकळीचे. शक्यतो तुम्ही निदर्शन केले का खाली बी पाच पाकळीचं आणि शेंड्यापर्यंत पाच पाकळीचं आहे?
आहे आहे वर पण आहे.
आहे का? अशी व्हरायटी आहे का मार्केटमध्ये की खाली तर शेंड्यापर्यंत पाच पाकळीचं बोंड देते?
नाही आता आपल्याला काही पाण्यात आले नाही, हे आहे दिसली आपल्याला आहे
म्हणजे तुमच्या पाहण्यामध्ये आता आलेली नाही, पण आता धरती कंपनीचं जियान कापूस आहे ते तुम्हाला बघण्यात आलेलं आहे.
चांगलं.
बरं, आता तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता की बाबा अटॅक जास्त होतो का त्याला?
आता एवढं नाही लक्ष देत माणसाची, पण आता बरे वाटते पाणी की नाही. दुसरे थोडं पिवळा दिसतो, दिसत नाही असं वाटतं.
हम्म, हम्म, हम्म.
नाही
बरेचसे वाहनं लावले ना तुम्ही, बस. तर धरती कंपनीची चांगली वाटली की इतर वाहनं चांगली वाटली? धरती चांगली वाटली. बरं, शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता आता?
चांगली लागवड केली तर काय हरकत नाही. चांगले बोंडे गिंडे बेस्ट आहे.
किती किती बोंड पिकली असं वाटतं?
आहे पन्नास पन्नास बोंड आहे सध्या.
पन्नास पन्नास बोंडे.
हो.
धन्यवाद.